संगमनेर तालुक्यातील निमोण येथे पुष्पगंध समाजसेवी संस्थेचे संस्थापक तथा माजी सरपंच संदीप देशमुख यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि कार्यकर्ते जाहीर सभा पार पडली. डॉक्टर सुजय विखेंनी हेलिकॉप्टरमधून एंट्री करताच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. या कार्यक्रम प्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. व्यासपीठावर साहेबराव मंडलिक, शरद थोरात, हरीश चकोर, जनार्दन आहेर, शौकत जहागीरदार, भीमराज चत्तर, त्र्यंबक गोमासे, पुष्पगंध संस्थेचे कार्य अध्यक्ष सचिन देशमुख, साहेबराव घुगे, गोरख घुगे, मारुती पाटील, संकेत घुगे, सुनील वालझाडे, सुनील बडगे, मुन्ना पठाण, नंदकुमार देशपांडे, पुष्पगंधाचे अध्यक्ष अनिल नवाळे, सरपंच अशोक कराड आदीसह मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना यावेळी माजी सरपंच संदीप देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तुम्ही मैदानात या, तुम्हालाही भेटू आम्ही, काळजी करू नका. आपण केलेली कामं, हे सरपंच पद गेल्याचं मला बिलकुल दुःख नाही आहे का सरपंच पद गेलं, न्यायालयीन प्रक्रिया आहे, जे काय व्हायचं ते न्यायालयात होईल. पण सरपंच पद गेल्याचं दुःख नाही आहे, गावाचा विकास थांबला याचं थोडंसं दुःख होतंय. बंद पडेल ट्रान्सपोर्टचा चेअरमन, चालला पंचर काढायला, बूथ कमिटीचा सदस्य अध्यक्ष काय करणार, वडे वाटायला. अरे काय पद आहे, शेळी पालन संस्थेचा अध्यक्ष चालला बकऱ्या चारायला. या भूलतापा आहेत आणि या आपल्या सर्व नागरिकांना इथून मागं जे आमिष दाखवलंय, फक्त तू सदस्य, तू अध्यक्ष, तू हे, तू आमका, तू तमका, याचा परिणाम आहे हा सगळा. आणि ही पदं घेऊन कोण, कुणी पाणी दिलं का हो? कुणी म्हटलं का तुम्हाला तू आज शेळी पालन संस्थेचा अध्यक्ष, आज पाणी देणार गावाला? नाही देणार आपल्याला, कधीच नाही देणार. आणि या सगळ्या गोष्टींचा आता तुम्हालाही माहित आहे की आपल्या संपूर्ण तालुक्याची कंडिशन काय आहे. आणि मागच्या एक, एक दोन आठवड्यापूर्वी कुणीतरी म्हटलं का निमोण, मालुंजे, त्याच्यानंतर अजून दोन चार गावांचे नावं घेऊन म्हणे लय खुटखुट करते म्हणे. अहो खुटखुट नाही, आता बुडबुडे आणणार तुम्हाला.
व्यासपीठावरील युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पाठवत नाही. आणि मग आम्ही सुरुवात केली की जर हे सादतपूर, औरंगपूर, निमगाव जाळी आणि कोल्हेवाडीला टँकर पाठवत असतील तर मी तुम्हाला आवर्जून सांगतो की निमोण आणि तळेगावच्या लोकांनी माझ्याकडे या, मी तुम्हाला पाण्याचे टँकर द्यायला तयार आहे.
सकाळ झाली, सकाळ झाली आणि गाडी निघाली का तट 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 जोर्वे, कोल्हेवाडी, रहीमपूर, औरंगपूर, सादतपूर मतदारसंघ संपला. अरे बाबा, निमोन मध्ये पण या, तळेगाव मध्ये पण या, या ठिकाणी लोकांना प्यायला पाणी नाही. आता जे योजना आम्ही या ठिकाणी राबवतोय, मी परवा सादतपूरला काय गेलो, तिथं बोर्ड होता क्रिकेट टुर्नामेंटचा, ठराविक ठराविक माणसाच्या नावाने क्रिकेट टुर्नामेंट. अरे म्हटलं कमाल झाली. मग मी संदीपला फोन लावला, बाबा तुझ्या तालुक्यात तुझ्या गावामध्ये कधी या नावाने क्रिकेट टुर्नामेंट झाली आहे का? नाही. एका ठराविक युवा नेत्याची क्रिकेट टुर्नामेंट कोल्हेवाडी फाटा, मनोली फाटा, सादतपूर फाटा, चिंचपूर फाटा, संपलं संगमनेर तालुका. चार मला कधी कळत नाही नाना की संगमनेर तालुका फक्त सव्वीस गावांचा आहे का ऐंशी गावांचा, हेच मला उमजायला तयार नाही. प्रत्येक काम त्याच गावांमध्ये. पण आम्ही कधी थांबवायचं काही कारण नाही, कारण की आमच्या भागाचा विकास होतोय. मला आनंद आहे त्या भागातल्या सव्वीस गावाच्या जनतेचा की आवर्जून कामं त्यांच्याकडून घ्या, पण मतदान हे फक्त विखे पाटलांनाच टाकणार आहे, मी त्यांना आत्ताच सांगतो. कुठलंही काम होत नाही. आज या ठिकाणी आम्ही गॅस वाटप घेतलं. आज गॅस वाटपचा कार्यक्रम घ्यायची वेळ आली, लगेच सकाळी गोडाऊनवर छापा, गोडाऊन बंद. मला आश्चर्य वाटलं की चायला मी निमोनला यायचं, मोदीला कळालं की काय. आता रोज मी टीव्हीवर दिसतोय, रोज माझं नाव पेपरवर येतोय, बाकीच्या लोकांनी धास्ती घेतली तर मोदी पण घाबरायला लागला मला. मी संदीपला म्हटलं बाबा आपण गॅस वाटपचा कार्यक्रम घेतलाय, गॅस आले तरी किती, म्हणे सकाळीच गोडाऊन बंद झाले. मग मला कोणीतरी कानात येऊन सांगितलं की दादा आपण जर गॅस वाटप घेतला तर कोणीतरी काळे झेंडे दाखवणार. अरे बाबा नो, मी फार शांत माणूस आहे आणि एकदम सरळ चालणारा माणूस आहे, पण कधी माझ्या वाकड्यात जर शिरले ना तुम्ही, तुम्ही जेवढ्या मापात वाकड्यात शिरेल तुम्हाला आवरता सुद्धा येणार नाही. ही वास्तविकता सुजय विखेची आहे. स्वतः काही करायचं नाही, स्वतः कुठेतरी वास्तविकतेमध्ये जगलं पाहिजे. अरे मी त्या ठिकाणी दोन वर्ष लोकसभेला काय गेलो, इथं दोन झालं. सकाळी उठलं का भाषण, संध्याकाळी उठलं का भाषण. म्हटलं आज नाही बाबा, उद्या नाही बाबा. आपण सामंजस्याने घेतोय. आपण म्हणतो जाऊ द्या सोडा यार, कशाला कोणाला त्रास द्यायचा. आपण अनेक वेळेस म्हटलो की आपल्याला हात लावायचा नाही, प्रत्येक जण आपलं आपलं राजकारण सोयीचं केलं पाहिजे.
पण आता वेळ माझी सहनशीलता संपून गेली. त्या ठिकाणी आता मी निर्णय घेतला की ठीक आहे, आता आम्हाला जेवढा त्रास व्हायचा होता आम्हाला झाला. आपकी बार तुम्हारी बारी है. आता तुम्ही पण आमचा त्रास सहन करायला तयार राहा. प्रत्येक वेळेस तेच गोष्ट.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास पाटील तर हरीश चकोर यांनी आभार मानले. प्रतिनिधी दत्तात्रय घोलप, O S news, Nimon, Sangamner.